नमस्कार, मी राधिका पाटणे. माझ्यातली मी या ग्रुपसाठी पावसावरच्या कविता हव्या होत्या, तर मी लिहिलेली पावसावरची कविता मी वाचून दाखवते. पाऊस कसा असावा हे माझ्या कवितेचं शीर्षक. पाऊस कसा असावा? हवा तेव्हा पडावा, कधी ऑफही करता यावा. हवा तेव्हा पडावा, कधी ऑफही करता यावा. हवे तेव्हा आकाशात इंद्रधनुष्यही दिसावे. हवे तेव्हा आकाशात इंद्रधनुष्यही दिसावे. याहून अधिक काय हवे? याहून अधिक काय हवे? शेतकरी होतील खुश, हवा तेव्हा पाऊस आणि हवी तेव्हा उघडीप. शेतकरी होतील खुश, हवा तेव्हा पाऊस आणि हवी तेव्हा उघडीप. पीकही येईल वारेमाप. नोकरी करणाऱ्यांचे हाल होतील की कमी? नोकरी करणाऱ्यांचे हाल होतील कमी. पावसासाठी ठेवलेल्या रजा होतील कुचकामी. पावसासाठी ठेवलेल्या रजा होतील कुचकामी. लोकलही वेळेवर धावतील. लोकलही वेळेवर धावतील. ऑफिसला वेळेवर सगळेच पोचतील. ऑफिसला वेळेवर सगळेच पोचतील. आजारपणही नाही कुणा. आजारपणही नाही कुणा. पावसासाठी रिमोट तेवढा कोणीतरी आणा. पावसासाठी रिमोट तेवढा कोणीतरी आणा. नाचरे मोरा म्हटले की मोर नाचू लागेल. नाचरे मोरा म्हटले की मोर नाचू लागेल. पड सांगितले की पाऊसही कोसळू लागेल. पड सांगितले की पाऊसही कोसळू लागेल. नदी नाले भरतील. नदी नाले भरतील, पण पूर नाही येणार. पावसाने लोकांचे हाल नाही होणार. काठोकाठ धरणं भरतील. काठोकाठ धरणं भरतील. सगळीकडे सुबत्ता येईल. सगळीकडे सुबत्ता येईल. पण पावसाचा रिमोट आणून कोण देईल? पण पावसाचा रिमोट आणून कोण देईल? असावा एका छत्रीत दोघांनी भिजण्या एवढा. असावा एका छत्रीत दोघांनी भिजण्या एवढा. असावा थोडेफार रोमॅन्टिक होण्या एवढा. असावा थोडा रोमॅन्टिक होण्या एवढा. असावा पावसावर कविता लिहिण्या एवढा. असावा पावसावर कविता लिहिण्या एवढा. असावा सृजन करणारा पाऊस हवा तेवढा. असावा सृजन करणारा पाऊस हवा तेवढा. विध्वंसक पाऊस मात्र देवा नको ना. विध्वंसक पाऊस मात्र देवा नको ना. पावसाचा रिमोट तुझ्याकडेच ठेव ना. पावसाचा रिमोट तुझ्याकडेच ठेव ना. नमस्कार.